नमस्कार, खोज मास्टर लाईव्ह पंचनामामध्ये आपलं स्वागत आहे. आज एक वेगळ्या पद्धतीचा पंचनामा आपण घेऊन राहिलो आहे. मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये एक मेहकर तहसील ऑफिस समोर आमरण उपोषण डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी मागील 4 दिवसापासून सुरू आहे आणि या उपोषणाची दखल आजपर्यंत न उबाठा गटाच्या कोणत्या मोठ्या पुढाऱ्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे, त्याचप्रमाणे प्रशासनाने सुद्धा याची दखल घेतलेली नाही. 4 दिवसापासून आमरण उपोषण करत असताना आज त्यांची प्रकृती प्रचंड खालावलेली आहे. 3 ते 4 किलोच्या जवळपास त्यांचं वजन कमी झालेलं आहे, त्यांचा बीपी वाढलेला आहे, शुगर सुद्धा वाढलेला आहे. अशा सर्व प्रतिकूल परिस्थिती त्यांच्या शरीरावर अधिग्रहण करत असताना प्रशासन गाढ निद्रेत म्हणजे कुंभकर्णी झोपेत झोपलेला आहे. विद्यमान जे SDO आहेत जोगी साहेब, त्यांनी पहिल्या दिवशी त्यांना भेट दिलेली आणि या संदर्भात प्रशासकीय यंत्रणा जी आहे कलेक्टर ऑफिस, त्यांनी सुद्धा याची दखल घेतलेली नाही.
कट कर, कट कर, कट कर. लाईव्ह.
त्यांच्या शेतकऱ्यासंदर्भात मुख्य मागण्या अशा आहेत, तेलंगणाप्रमाणे 3 लाख पर्यंतचे शेतकऱ्यांना पीक कर्ज जे त्वरित माफ करण्यात यावं, पीक विम्याची रक्कम अद्याप शेतकऱ्यांना मिळालेली नाही ती सुद्धा त्यांना शेतकऱ्यांना तात्काळ देण्यात यावी, जलजीवनचा घोटाळा जो आहे मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये जो प्रचंड प्रमाणात जलजीवनचा घोटाळा झालेला आहे त्या कामाची निष्पक्ष चौकशी करून पारदर्शक चौकशी करताना समितीमध्ये त्यांचा सुद्धा एक सदस्य घेण्यात यावा. अशा शेतकरी हिताच्या आणि जनहिताच्या अनेक त्यांच्या मागण्या आहेत. या सर्व मागण्या असताना सुद्धा प्रशासन गाढ निद्रेत झोपलेलं आहे. प्रशासकीय दरबारी त्यांची कोणत्याही प्रकारे अद्याप दखल घेण्यात आलेली नाही. तर आपण गोपाल बच्छिरे यांनाच काही प्रश्न विचारूया. तुमच्या मागच्या 3 दिवसाच्या उपोषणामध्ये आजपर्यंत प्रशासकीय यंत्रणा कोणत्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला भेट दिली?
नाही, ॲक्च्युली SDM साहेब आले होते, 5 मिनटं बसले, मी वर कळवतो असं बोलले, त्यानंतर पुढचं काहीच नाही.
आपण बघू शकता SDM जोगी यांनी पहिल्या दिवशी भेट देऊन त्यांना केवळ आश्वासन दिलं, कृती अद्याप कोणत्याही प्रकारची झालेली नाही. 4 दिवसापासून शेतकरी हितासाठी इथे उपोषणाला बसलेल्या एका सामाजिक राजकीय कार्यकर्त्याच्या जीवाचा कवडी मोल किंमत या प्रशासनाने ठरवलेली आहे. हाच उपोषण जर किंवा हेच उपोषण जर सत्ताधारी आमदार किंवा सत्ताधारी पक्षधारी करतात तर त्यावेळी प्रशासकीय यंत्रणा तुटून पडते आणि अवघ्या 2 ते 3 तासात त्यांच्या उपोषणाला ते उपोषणापासून त्यांना परावृत्त करण्यात येते. हा प्रसंग आपण MSRDCचं जे ऑफिस आहे मेहकरचं तिथे अनुभवलेला आहे. याचे ज्वलंत आणि जिवंत अनेक लोक याची देही याची डोळा ज्यांनी पाहिलेला आहे ते उदाहरण आहेत.
दुसरा विषय असा आहे की या मागणीला, तुमच्या उपोषणाला स्थानिक जे उबाठा गटाचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांनी पाहिजे तसा रिस्पॉन्स दिलेला नाही. हे सर्व जनतेत, मेहकर शहरात तसेच मेहकर विधानसभा मतदारसंघात अशा प्रकारची चर्चा आहे. याबाबत तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, तसं काही नाही आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या कामात अडकलेला आहे. येतो, भेट देतो, अर्धा तास 15 मिनटं बसतात आणि चालल्या जातात. कसं कामही बघावं लागते आणि आमची लोणारची जी मंडळी आहे ती कायम सोबत आहे.
संघटनात्मक कौशल्य दर्शवताना डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी अतिशय मार्मिक पद्धतीने उत्तर दिलेलं आहे. परंतु जशा पद्धतीने मेहकर शहरातील आणि तालुक्यातील कार्यकर्ते पदाधिकारी, उबाठा गटाचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे Shivsena गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी प्रॉपर म्हणजे स्थानिक असताना ज्या पद्धतीने पाठबळ या उपोषणाला द्यायचं होतं त्या पद्धतीने दिलं नाही, असा आरोप या शहरातील सर्व नागरिक करत आहे. यथा परिस्थिती पाहता, वर्तमान स्थिती पाहता सुद्धा तेच चित्र आपल्याला स्टेजवर बघायला मिळत आहे. या ठिकाणचे स्थानिक शहर प्रतिनिधी असो, तालुका प्रतिनिधी असो किंवा संघटक असो, हे कोणत्याही प्रकारचे या उपोषणाला प्रत्यक्ष पाठबळ करताना दिसून येत नाही. त्याचप्रमाणे वरिष्ठ पदाधिकारी नरेंद्र खेडेकर असतील किंवा जालिंदर भाऊ बुधवत असतील, त्यांनी सुद्धा 4 दिवस उलटून केवळ फोनवर औपचारिकरित्या तपासणी करत प्रत्यक्षरित्या कोणत्याही प्रकारची हालचाल केलेली आज मितीला आपल्याला आढळून येत नाही. हा आरोप सुद्धा जनसामान्य मेहकर शहरातील सर्व मतदार करत आहेत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे की आज लाईव्ह येत असताना जर मेहकर हा विचार केला, विधानसभेत एक सत्ताधारी आमदाराच्या विरोधात उपोषणाला बसत असताना त्या संदर्भात किती आपल्याला शक्ती खर्च करावी लागते हे तुम्ही उपोषण करता किंवा त्याच्या मागचं जे पाठबळ आहे तेच तुम्हाला सांगू शकतं. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे Maharashtra त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना लोकसभेमध्ये जी सांत्वनाची लाट मिळाली आणि ज्या प्रकारचं मतदान आणि प्रथम पसंती Maharashtra तील जनतेने त्यांना दर्शवलेली आहे, त्याच उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटांना या उपोषणाची गंभीर दखल घेऊन प्रशासकीय दरबारी निश्चित त्वरित हालचाली करायला हव्यात. अन्यथा आपला एक कार्यकर्ता शेतकरी हितासाठी जर उपोषणाला बसतो आणि शेतकऱ्याच्या हिताचे प्रश्न, तारांकित प्रश्न जर तुम्ही विधानसभेत, विधान परिषदेत गाजवत असता तर तेच प्रश्न, तोच जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा, तोच प्रश्न घेऊन जर आपला प्रतिनिधी जर कुठे उपोषण करत असेल, संविधानात्मक पद्धतीने जर आंदोलन करत असेल तर निश्चितच Maharashtra तील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची संपूर्ण Shivsena संपूर्ण ताकदीशी त्यांच्या पाठीशी उभं राहायला हरकत नाही. माझा दुसरा प्रश्न असा राहील, प्रशासकीय यंत्रणेने या पद्धतीत या बाबतीत तुम्हाला कोणत्या लेखी स्वरूपाचे आश्वासन अद्याप दिले काय?
नाही, लेखी स्वरूपात कुठलंच आश्वासन दिलं नाही. ते जलजीवन मिशनचे इंजिनियर आले होते, तर ते म्हटले साहेब माझ्या हातात काहीच नाही आहे. तर म्हटलं BDOंना आणि कलेक्टर साहेबांना यांना बोलवा म्हटलं, मी तसेच त्यांच्याशी चर्चा करतो, कारण यावर निर्णय घेण्याचा अधिकार कलेक्टरांना आहे, इन्क्वायरी कमिटी नेमण्याचा अधिकार कलेक्टरांना आहे. त्यामुळं कलेक्टर साहेबांना बोलवा म्हटलं. बाकीचे जे शासकीय Maharashtra शासनाचे मंत्रालयाचे प्रश्न आहेत त्यामध्ये आमचे विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादास दानवे साहेब तो प्रश्न तारांकित उचलणारच आहेत. विधानसभेमध्ये आमचे माननीय आमदार नितीन बापू देशमुख ते विधानसभेमध्ये उचलणारच आहेत, त्याबद्दल वाद नाही. आणि ते थोडंसं तुमच्या अगोदरच्या बाईटमध्ये असं आलं किंवा जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आणि जिल्हा प्रमुख हे आले नाही, हे भेट देऊन गेले, नंतर ते बाहेरगावी गेले होते आणि आज पुन्हा येणार आहेत ते.
उपोषणकर्ते गोपाल बच्छिरे यांच्या सांगण्यानुसार त्यांचे जिल्हा संपर्क प्रमुख आणि जिल्हा प्रमुख यांनी त्यांना भेट दिलेली आहे आणि परत आज दुपारी 2 वाजेनंतर ते स्वतः भेटीस येणार आहेत. परंतु प्रश्न तोच आहे की जर एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या हितासाठी जर आपला एक प्रतिनिधी, आपल्या पक्षाचा एक जबाबदार व्यक्तिमत्व जर उपोषण करत असेल तर निश्चितच Maharashtra चे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेजी असतील किंवा अनिलजी देशमुख आमदार असतील, यांनी हा प्रश्न निश्चित मुंबई विधानसभेमध्ये किंवा आज रोजी सुरू असलेल्या विधान परिषदेतील जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये यांनी निश्चित हा प्रश्न उभा करायला पाहिजे. त्याच वेळेस Maharashtra तील संपूर्ण शेतकरी हितासाठी जो पक्ष त्यांच्या पाठीशी उभा राहील त्याच ताकदीने शेतकरी सुद्धा त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचे निश्चित प्रयत्न करतील आणि येणारा काळ हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी जर शेतकरी हिताचे प्रश्न त्यांनी जर का धारेवर लावून धरले आणि या अधिवेशनात जर शेतकरी हिताच्या काही घोषणा घडल्या तर निश्चितच येणारा काळ डॉक्टर गोपाल बच्छिरे यांच्या उपोषणाचं हित किंवा फलित ठरलं हे म्हणणं सुद्धा वावगं ठरणार नाही. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जलजीवन योजना. मागच्या 20 वर्षापासून मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक प्रकारच्या योजना आल्या. महाजल, जलजीवन योजनेचे नाव बदलण्यात आले, परंतु गाव मात्र पाण्यापासून वंचितच आहेत. कित्येक खेड्यामध्ये आजपर्यंत ज्याला आपण टाकीचं सौतीकरण म्हणता येईल की एका टाकी शेजारी दुसरी टाकी बांधण्यात आली, परंतु गावकऱ्याच्या नळाला पाणी मात्र अद्याप भेटलं नाही. कोणत्याही गावात पाणी पुरवठा योजना जी आहे ती कागदोपत्रीच राबवण्यात आलेली आहे. त्यामुळे यामध्ये झालेला प्रचंड भ्रष्टाचार हा शासनाने अधोरेखित केलाच पाहिजे आणि लोकांची जी पाणी प्रश्नाची जी बिकट समस्या आहे ती निश्चित सोडायला पाहिजे. आज रोजी पावसाळ्याला सुरुवात झाली तरी सुद्धा मेहकर तालुक्यातील अनेक गावामध्ये पाणी टंचाईचा भीषण प्रश्न आहे. हा जनजीवनाचा सर्वात म्हणजे आपण ज्याला प्रामुख्याने तीन गरजा ज्याला म्हणता येईल त्यामधला प्रश्न असताना त्यांनी हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. तर जलजीवन योजनेसंदर्भात तुम्हाला काय बोलायचं?
सर, ही योजना अत्यंत चांगली आहे. 2019मध्ये ही योजना चालू झाली, त्याचा निधी वाटप करण्यात आला आणि 2024पर्यंत प्रत्येक गावात प्रत्येक घराला नळाद्वारे पाणी, प्रत्येक व्यक्तीला कमीत कमी 55 लिटर पाणी, प्रत्येक व्यक्तीला, घरात 10 व्यक्ती असतील तर 550 लिटर पाणी हे जलजीवन मिशनच्या अंतर्गत देण्याची चांगली योजना होती. परंतु या योजनेमध्ये 1.5-2 लाख कोटी रुपयाचा खर्च आहे आणि आपल्या मेहकर विधानसभा क्षेत्रामध्ये तो खर्च 1,500 कोटीच्या दरम्यान असावा. आणि ही जर योजना शासनानं, प्रशासनानं आणि लोकप्रतिनिधींनी, आमदार, खासदार, कलेक्टर, BDO यांनी मनावर आणून ही योजना जर राबवली ना साहेब, एकही घर असं राहणार नाही जिथं पाणी मिळणार नाही. परंतु आजची स्थिती अशी आहे की ही जलजीवन योजना ही कागदावर आहे, अधुरे कामं सोडून दिलेले आहे. जलजीवन योजनेच्या माध्यमातून ज्या विहिरी खोदलेल्या आहेत त्याला थेंब नाही, त्याला जे अत्यंत निकृष्ट दर्जाचे पाईप टाकलेले आहेत ते फुटून गेलेले आहेत. ज्या टाक्या बांधल्या निकृष्ट दर्जाच्या त्या टाक्यांमध्ये पाणी थांबत नाही. आणि जो घरोघरी नळ जायला पाहिजे होता, एक उदाहरण तो सांगतो. आपल्याच मतदारसंघामध्ये डोणगाव गाव आहे, 19 बूथ आहेत तिथं, म्हणजे सरासरी 30 ते 35 हजार लोकसंख्येचं गाव आहे. या गावामध्ये साधी नळ योजना नाही हो, साधं नळ नाही, मग जल जीवन योजनेच्या माध्यमानं कोणाला नळ दिला तुम्ही? रोज 55 लिटर पाणी प्रत्येक व्यक्तीला कुठून देणार? लोणारसारखं शहर जिथे 40-45 हजार लोकसंख्या आहे, महिन्यातून एकदा दूषित दुर्गंधीयुक्त पाणी येतं. त्याविषयी मी आंदोलन केलं. त्या सीओवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
कलेक्टर साहेबांना मागणी केली. कलेक्टर साहेब आणि विभागीय आयुक्त निधी पांडे आणि किरण पाटील साहेब यांच्याकडे मागणी केली. अक्षरशः त्या नगरपालिकेला कुलूप लावण्याचं आंदोलनसुद्धा करण्याचा प्रयत्न केला, परंतु महिन्यातून एकदा दूषित पाणी येतंय आणि कुठलीही कार्यवाही होत नाही. हेच का जलजीवन मिशन? ठीक आहे, हे शहरे सोडून द्या, पण ग्रामीण भागामध्ये तुम्ही जर फिराल ना साहेब, तुमचा अजिसपूर घ्या, तुमचं टिटवी घ्या, नांद्रा घ्या, पांगरा घ्या, पाण्याच्या लाईनी जमिनीतून टाकलेल्या असतात. हे लोक आपली तहान भागवण्यासाठी शेतातून असे घराच्या वरून पाण्याच्या पाईप टाकलेले आहेत. तुम्ही फिरा, या शासनाचं, Maharashtra शासनाचं, स्थानिक आमदाराचं आणि स्थानिक खासदाराचं पितळ उघडं पडेल. आणि जलजीवनमध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार आहे, मी म्हणतो ना, भारतातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार जलजीवनमध्ये आहे. आणि याचा भ्रष्टाचार तुमच्यासारख्या निर्भीड पत्रकारांनी शोधून काढावा, मी तुम्हाला मदत करेल.
जलजीवन मिशनचा 3 तेरा ज्याला म्हणता येईल, मेहकर तालुक्यातील डोणगाव आणि लोणार शहर प्रॉपर यामधील जो भ्रष्टाचाराचा कळस आहे तो त्यांनी अधोरेखित करून दाखवलेला आहे. त्यांनी सांगितल्यानुसार एका माणसाला जर तुम्हाला 55 लिटर पाणी द्यावं लागतं तर कमीत कमी 10 मेंबर जर घरामध्ये असले 550 लिटर पाणी द्यावं लागतं. डोणगावमध्ये 3 प्रकारच्या कोट्यावधी रुपयाच्या योजना खर्च होऊन आज सुद्धा तिथे डोणगाव तहानलेलंच आहे. या संदर्भात अनेक दिवसापासून, अनेक महिने म्हणता येईल त्याला, अनेक महिन्यापासून वारंवार वृत्त प्रकाशित होतात, चौकशी समिती नेमल्या जातात, परंतु तिथल्या निबरगट्ट कंत्राटदारावर कारवाई करण्याची ताकद, ज्याला मजल हिंमत म्हणता येईल, प्रशासकीय यंत्रणेमध्ये नाही. त्याला निश्चितच पाठबळ इथले प्रॉपर राजकारणी व्यक्तिमत्वाचं आहे, याला म्हणायला सुद्धा हरकत नाही. आपल्या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये जलजीवन किंवा महाजल योजनेच्या घोटाळ्यामध्ये कोट्यावधी रुपये स्वतः भस्मसात करून हे ठेकेदार निबरगट्ट झालेले आहेत आणि यांना हे पाठबळ फक्त आणि फक्त पुढाऱ्यांच्या पाठबळामुळेच येतं. तुम्ही अनेक गावामध्ये ज्याप्रमाणे डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे की तुम्ही ग्रामीण भागामध्ये फिरा, तुम्हाला पाण्याची किंमत कळेल आणि ही पाण्याची किंमत हे सगळं सांडपाणी स्वरूपात या ठेकेदारांनी आपल्या अकाउंटच्या, बँकेच्या अकाउंटमध्ये म्हणजे स्वतःला धनाढ्य करताना गोरगरिबाच्या घशातल्या पाण्याचा घोट सुद्धा यांनी हिरावलेला आहे. अशा प्रकारचं भ्रष्ट राजकारण कंत्राटदाराकडून आणि इथल्या प्रॉपर स्थानिक लोकप्रतिनिधीकडून केला जात आहे. Maharashtra मधील सर्वात जास्त घोटाळे जर झाले असतील जलजीवन महाजलमध्ये तर आपल्या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये झाले असतील, असं सुद्धा सुतोवाच जनसामान्य करीत आहेत. परंतु सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया किंवा सर्वसामान्यांची ओरड ही प्रशासकीय दरबारी किंवा राजकीय दरबारी कधीच पोहोचणार नाही. आज शेतकरी बांधवांना एवढ्या निकडीचे जिव्हाळ्याचे प्रश्न असताना सुद्धा त्यांना पीक विमा असो, कर्जमाफी असो, याकरिता शासकीय आणि लोकप्रतिनिधीचे उंबरठे 24 तास झिंजावे लागतात, तिथे सुद्धा पक्षपात होतो. अशा परिस्थितीत आपल्या जीवाची पर्वा न करता डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी येथे उपोषण मागील 4 दिवसापासून आमरण उपोषण थाटलेलं आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला कदाचित त्यांचा आवाज सुद्धा एकदम लो डंप झालेला दिसत असेल. त्यांची प्रकृती प्रचंड खालावलेली आहे, तरी सुद्धा बुलढाणा जिल्हा प्रशासन गाढ निद्रेत आहे. त्याचप्रमाणे महसूल प्रशासनाच्या दारात उपोषण असताना सुद्धा इथले उपविभागीय अधिकारी असतील, तहसीलदार असतील, तालुका कृषी अधिकारी असतील किंवा उपविभागीय कृषी अधिकारी असतील, यांनी सुद्धा कवडीची सुद्धा आजपर्यंत लिखित स्वरूपात दखल घेतलेली नाही. अशाच प्रकारचे पंचनामे आपण सतत घेऊन येत असतो. आपल्या खोज मास्टर पेजला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. निर्भीड आणि निडर वाचा फोडण्यासाठी आपल्या गावातला कुठलाही प्रश्न, कोणत्याही प्रकारचा जर का भ्रष्टाचार असेल किंवा अन्याय अत्याचार झाला असेल तर तुम्ही स्क्रिप्टमध्ये दिलेल्या खोज मास्टरच्या नंबरवर किंवा मेल आयडीवर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आम्ही निश्चित तुमच्या आंदोलनाला असो, तुमच्या ध्येयाला असो किंवा तुमच्या कारकिर्दीला, तुमच्या स्वतःच्या लढ्याला निश्चित पाठबळ देण्याचा प्रयत्न करू. खोज मास्टर लाईव्ह बुलढाणा. धन्यवाद.